व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सद्गुरू फार्मच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगवर एका कमेंटमध्ये विचारलं होतं की तुमच्या फार्मचा ॲड्रेस काय आहे. तर चला आज तुम्हाला आमच्या सद्गुरू फार्मकडे एक फेरफटका मारून आणते. चला तर मग एका निसर्गरम्य अशा वातावरणाची खरी मज्जा अनुभवायला. तर मंडळी, कोल्हापुरातून पन्हाळा रोड पकडायचा आणि थेट गाडी इकडेच वळवायची. तुम्हाला आत येत असताना आजूबाजूला सगळी हिरवळ आणि शेतीच पाहायला मिळेल. तर आपण संजीवन कॉलेजपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आलो की खडेखोळ हे गाव लागतं. चला तर मग आत गावात जाऊया. हे बघा आमचं गाव, आणि मुख्य म्हणजे हे गाव पन्हाळगडाच्याच पायथ्याशी वसलेलं आहे. आणि इथेच पुढं गेलं की हा आला आमचा Sadguru Farm. इथे आलात की तुम्हाला बरंच काही बघायला आणि अनुभवायला मिळेल. गावाकडचं वातावरण आणि काहीसं निसर्गाशी जवळीक, चिमण्यांची घरटी, त्यांचा किलबिलाट इथे पाहू शकता. कोंबड्यांची दाणे टिपताना होणारा कलकलाट. आणि हे बघा, शेतात नुकतेच आत्ता डोकं वर काढत असलेलं अंकुरित धान्य. शेतात निवांत फिरणारा चिमुकला. आणि हे बघा आमचं शेत, पन्हाळा गडाच्या पायथ्याशी असलेलं हे रम्य असं ठिकाण कसं भारी वाटतंय ना. सगळीकडं हिरवळच हिरवळ. शेणी पण इथे थापल्या आहेत. तसेच गाई म्हशींसाठी खायला पिंजार पण थप्पी करून ठेवली आहे. इकडे या, आमच्या म्हशी बघा कशा बघत आहेत. इथे तुम्हाला बैल पण पाहायला मिळतात, जे की आता बैलगाडीला एक माणूस जुंपत आहेत.
तुम्ही कधी बसला आहेत का बैलगाडीत? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. सगळीकडे अगदी शांत वातावरण, त्यात पक्षी आणि प्राणी निवांत आपलं जीवन जगत आहेत. गावाकडील गहू, भात वाळणीला पसरले आहेत. म्हशीचं पिल्लू बघा किती गोंडस वाटत आहे ना. त्याला खाऊ घालत हा लहान मुलगा त्याला कसं गोंजारत आहे बघा. चला पुढे जाऊया. आमच्या गावात असलेलं हे राधाकृष्ण मंदिराकडं कसं निवांत आणि शांत वाटत आहे. चला तर मंडळी, हा होता आजचा सद्गुरू फार्मचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये काय पाहायचं तेही कळवा.